नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे करते हे ब्लॉगची सुरुवात केली. तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs, आपली मीराताई. सकाळची प्रसन्न सकाळ आहे. थोडीशी थंडी कमी आली पण आहे. सकाळी थंडी वाजते जराशी कमी आहे, तेवढ्यातली तेवढ्यात दुपारी वगैरे कमी वाजते. गायांचा नाश्ता चाललेला आहे मित्रांनो. नाश्ता जेवण, आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आपल्या आंघोळी पूजा वगैरे सर्व आवरलेलं आहे. आता काहीतरी स्वयंपाकाला करते. पहा शुभ्र श्यामा बा सगळा मोगरा खाल्ला आपल्या श्यामाने. तोंड लांब करून करून खेचून घेऊन घेऊन काही मोगरा नाही ठेवला. पहा पावटा सोललेला आहे. आज ओल्या पावट्याची भाजी आहे. हा आपण पावटा सोललेला आहे बघा आज, ओल्या पावट्याची भाजी. आणि आपले महाशय कसे झोपलेत बघा. झोपलं नाही, बसलेला आहे तो. पावटा सोललाय. संध्याकाळी पावट्याचा रस्सा भाजी आवडते मला. पावट्याची भाजी, ओल्या पावट्याची मला फारच छान लागते. मला ना गायांची कमाल वाटते बरं का. आपण जे वाढं टाकतो ना, वाढ असं लांबलचक असतं, वाढ्याची मधली एकदम काडी असते ना खरड्यासारखी, काडी तशीच ठेवतात. दोन एक एक पान चाळून खातात. ते आमची श्यामा गाय सगळंच खाते आणि बाकीचं एक एक पान चाळून, हे असे पान असतात ना, हे पान पान ह्या साईडचं आणि ह्या साईडचं, दोन्ही साईडचं पानं खातात आणि मधली काडी तशीच ठेवतात. मला काय विशेष वाटतं बाई त्या गायांचं, काय त्यांना हात आहेत का काय? पण बघा ना कसं पान खातात, पानं चाळून खातात. बघा ते तुम्हीच बघा. हे पहा, हे सगळं चाळून खाल्लेलं आहे. हे मधल्या काड्या तशाच. शुभ्राचं काम आहे. आणि ही ही आपली श्यामा प्रामाणिक आहे, ही सगळं खाते वाड, हिच्या पुढं काहीच नाही आहे बघा. आणि हे बघा ह्यांनी कसं गव्हाणीतनं काढून चाळून चाळून वाडं खातात. झोपले होते, फोडणी जागे झाले. किती 3 वाजता तर मला जागा आली, 2-2:30ला झोपलेले. फोन अर्धा तास झाली झोप आपली, चांगली झोप झाली. फोन फोन ना माणसाला झोपून देत नाही. असं फोनचं बोलणे पण आपल्याला गरजेचं आहे की. नुसतं वाजलं, आपण बाहेर आलो आणि आपल्या हातून काय वाजलं, कोंबड्या अशा ना उड्डाण मारून येतात, उड्डाण मारून. काय असेल तर झाड खोड खुरोडा भोत असं उड्डाण मारून येतात. आता ना मला फार कंटाळा आला, चहा करून प्यावं असं वाटतं. मला असं एकटं एकटं राहायला नको वाटतं. आई जगदंबे लवकरच काहीतरी कर, मला असं एकटं नकोच वाटतं राहायला. आता मला फारच कंटाळा आला. आणि तुम्हाला सांगू मित्रांनो, माझं दुखणं म्हणजे इतकं बेकार आहे ना, 10-15 वर्षांनी मला एकदाच दुखणं येतं, पण फार बेकार येतं. मग माझं असं अस्वस्थ झालं ना मला की मग मला एकदा का मला अस्वस्थ झालं, काही गोष्ट जर कुठली गोष्ट माझ्या जीवाला लागली, मला कळते असं माझं 2 वेळेस माझ्याबरोबर असं दोनदा झालेलं आहे. आणि मग मला माझ्या जीवाला लागली ना की मग मी एकदम खचते, मग माझं खाणं पिणं बंद होतं, झोपणं बंद होतं, मग एकदम मी अशी होते एकदम. त्यातनं जर जगले तरच जगले, नाही तर माझं काय खरं नाही. दोनदा असं झालेलं आहे मला, आता तिसऱ्यांदा काय माझं खरं नाही असं जर माझं झालं तर. कारण का मला आता भयानक शांतता मला बेकार वाटायला लागली. आता मला परत तसं काय म्हणतात ना, बरोबर वाटत नाही आहे असं सगळ्यांच्या समोर बरोबर राहावं वाटतं. ते एक जीवाला खाते मी, कधी असं व्हायचं कधी असं व्हायचं. आधीपासून सवय लागलेली माणसांमध्ये राहायची. आता मी म्हटले असते, आता मला इच्छा झाली आता चहा प्यायची, दीदी चहा कर गं, लगेच माझ्या हातात चहा दीदी करून देईल. मग ते असं आपण उठून जाणार, चहा करायचा प्यायचा, परत ते नीटनेटकं ठेवायचं, जोर आल्यासारखा तरुण माणसाला परत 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 तेच काम. हे मेहंदी लावली तर हे सगळं दुखायला लागलं. मेहंदी लावली की हे दुखतं माझं सगळं माथा. मेहंदी लावल्यावर पण मेहंदीच लवकर शक्यतो लावायची नाही.
आता काय नाही काय ती चमका बिमका दिसायला लागल्या आमच्याकडे आता ना मित्रांनो. पावसाचं वातावरण आहे पण काय नुसतं ढगाळ, थोडीशी थंडी कमी झाली थोडी. मला वाजतेच थंडी. मला वाटतं माझी तब्येत ठीक नाही ना कालपासून, म्हणून नाही थंडी कमी आहे बरं का. नाही तर सकाळचं बर्फासारखं पाणी असं. चला आता हे अंगण वगैरे झाडून घेते सकाळचं सडा मारलेला. ह्याला जर मी खराट्याने झाडलं सारून काढलं ना तर किती लागन बाई रोज पण. आ का खराट्याने मारायसारखं मी फक्त असं सडा मारते. बघा ना आपलं अंगण कसं आहे, हे उकरतात, हे ब्रुनो ब्रुनो असं उकरतो आपलं रोज असं पाण्यामध्ये. ते घमेले आहेत ना ते ठेवलेले, ते 2 घमेले लागतात. 30 लिटरचं घमेलं आहे, 2 घमेले लागतात. पहिले एक घमेल्यात व्हायचं, पावसाळ्यामध्ये सगळं अंग ओलं असायचं ना, एक घमेल्यामध्ये व्हायचं. आता एक घमेल्यात होत नाही, आता 2 घमेले लागतात. थोडं शेण माती टाकून मारते सप्पा सप्पा सडा. चला आता घेते झाडून वगैरे काढते आणि चहा पाणी करते. घर तर मी झाडतच नाही बरं का संध्याकाळच्या टायमाला, कारण का मी सकाळी लादी वगैरे झाडून काढून लादी पुसली ना, हे सगळं पुसून घेते ना, काही राहत नाही आहे. एकदम घर बघा क्लीन असतं, बिलकुल काहीच कचरा राहत नाही आहे, एकदम स्वच्छ असतं. मग संध्याकाळी मी हे घरं पण पुसण्यात येत नाही बरं का. आता हे भांडी लावायची आहेत आपल्याला. भांडी लावली की हे पहा इथे ठेवलं आहे भाजीचं. मित्रांनो बघा असं आमचं असतं ढाराडोर आणि पंढरपूर. बेडमध्ये दोनदा गेला, मस्ती करून आला. आम्ही गेलो ना, आम्ही सिरियल बघतोय ना, हा हा इथेच झोपेल आता खालीच, असा हट्टी मुलगा. बबुली बबू माझे बबू कसे झोपलं ग माझे बाबा. अरे बाबू छोटा होता ना झोपेमध्येच धावायचा, चारी पाय असं असं खोडायचा हा. <laughs> काय नाही काय नाही काय नाही. जेवण झालं मित्रांनो, वरण भात केलेला, पापड तळलेले, लोणचं. माझ्या बहिणीने मला भरपूर लोणचं दिलं आहे, त्याच्यामध्ये तेल नसतं, खूप छान लोणचं करते ते. आणि मी रोज 2-4 2-4 फोडी खाते, काय होत नाही आहे. चल इकडे इकडे इकडे. उचलायचं मुलाचं एक जंप मारूनच गेला तिकडे डायरेक्ट. अजून आम्ही बेडरूममध्ये गेलो नाही ना. असा पडतो असा. मी पण अशी बसले. माझे बाबू आहे तू माझ्या सोन्या.
तेल कमी टाक,
स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा चॅनल पाहत, पहिल्यांदा माझे व्हिडिओ पाहत आहे आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.
राहिलं तरी बी किती शांत वाटते ना.
तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.